बिलाडी रोडवरील सुगंधाकर्षण सोसायटीत धुणंभांडी करणाऱ्या महिलेच्या घरात धाडसी चोरी, 1 लाख रुपये रोकडसह 1 लाख रुपयाचे सोने लंपास. धुळे शहरातील बिलाडी रोडवरील सुगंध आकर्षण सोसायटी येथील प्लॉट नंबर 35 येथील मालक उषाबाई गोविंद मेटकर हे घराचे कुलूप लावून वरती छतावर झोपायला गेले असता रात्री चोरट्यांनी संधी साधून घराचे कुलूप तोडून घरात शिरकाव करून कपाटातील 1 लाख रुपयाचे सोने व 1 लाख रुपये रोकड लंपास केला असून सदर चोरीची घटनाची माहिती मिळताच देवपूर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर ठसे तज्ज्ञांना यावेळेस पाचारण करण्यात आले होते. सदर चोरीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी रात्री गस्त वाढवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
कल्पना प्रकाश. माझं 1 लाखाचं सोनं पण गेलंय दादा आणि त्याच्यामध्ये माझे 1 लाख रुपये पण गेलेले.
कुठे राहता, काय राहता तुम्ही, कशा केव्हा चोरी झाली?
आम्ही इथेच राहतो नगरला.
सुगंधाकरण
सुगंध
सोसायटी, बिलाडी road.
35 number plot number.
Biladi road, Dhule.
रात्री झोपायला गेली आईला घेऊन तरी जीव घाबरत होता म्हणून रात्री झोपायला गेली. त्याच्यानंतर 3-4 वाजताच झालेले. 4 वाजता पाणी आलं तर मी बघायला आली तर नुसता दरवाजा लोटलेला होता माझा. कुलूप मारून येतो आम्ही, दरवाजा लोटलेला होता. पाहिलं तर असं झालं. लगेच मी आईला उठवायला गेली. 4 वाजेपासून आमची कलकल चालू आहे. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, रिपोर्ट केली देवपूर पोलीस स्टेशनला. सगळं काही ट्रीटमेंट चालू आहे त्यांच्यावाल्या, सगळं करतायत ते.